नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy I learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेट नुसार ज्याची तुम्हाला बऱ्याच दिवसापासून उत्सुकता होती की परीक्षा दिनांक कधी असणार आहे, कधी कोणत्या महिन्यामध्ये पेपर होणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे विविध पदाकरिता एकूण 30 संवर्गाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. यामध्ये ANM असेल, JNM, MPW, खास करून MPW च्या मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती होणार आहे. तर याची जे परीक्षेचा वेळापत्रक आहे, शुद्धीपत्रक जाहीर झालेला आहे, परीक्षा दिनांक जाहीर झालेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मी सांगणार आहे. परीक्षा कोणत्या कोणत्या शिफ्ट मध्ये होणार आहे त्या संदर्भात महत्वाची माहिती, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या विविध पदाकरिता ज्यामध्ये ANM असेल, JNM आहे, स्टाफ नर्स, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसी ऑफिसर, MPW हिवताप, तांत्रिक विषयासहित या सर्व बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. आपण आता फास्ट ट्रॅक बॅच पण स्टार्ट करणार आहोत. तर याचे लेक्चर तुम्हाला यामध्ये काय काय असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला 7000 प्रश्नपत्रिका संच ई बुक मध्ये आपण देणार आहोत. टेक्निकलचा, ANM चा असेल, JNM चा असेल, MPW चा पण असणार आहे. ज्यांना प्रिंटेड नोट्स हवे असतील त्यांना 600 रुपयामध्ये तो अवेलेबल होणार आहे. यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. ओके, तर आता जास्त वेळ न घेता जे अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे, कारण तर आता जो 1 ते 7 जुलैच्या दरम्यान नोंदणी व मुद्रांक विभागाची परीक्षा होणार आहे ती IBPS मार्फत, आणि आपली जी एक्झाम आहे नवी मुंबईची TCS company मार्फत घेतली जाणार. सर्वांना माहिती आहे TCS company मार्फत ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगळ्या शिफ्टमध्ये अरेंज केली जाणार आहे. तर बघा काय दिलेलं आहे, नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन विभाग जे शुद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरती 2025 जी ऑनलाईन परीक्षा आहे तुमची, जी जाहिरात 2 ते 3 महिन्यापूर्वी प्रसिद्ध झाली होती, त्याची परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये 15 जुलैला होणार आहे. म्हणजे बरोबर आजची किती तारीख आहे, आजची 16 तारीख आहे, म्हणजे एका महिन्यानंतर तुमचे पेपर चालू होणार आहे. 16 जुलैला असणार आहे पेपर, 16 जुलै 2025, 17 जुलै 2025, 18 जुलै 2025 आणि 21 जुलै 2025 या कालावधीमध्ये परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये TCS company मार्फत आयोजित केली जाणार आहे. वेगवेगळ्या सेंटरवरती जे मी मोठमोठ्या सिटी आहेत त्या ठिकाणी आयोजित डिजिटल सेंटर आहे त्या ठिकाणी परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ओके, नवी मुंबई मनपा भरती 2025. परत इंग्लिशमध्ये ज्यांना मराठी मध्ये समजा तर त्यांच्यासाठी the online examination for New Mumbai Municipal Corporation recruitment 2025 will be conducted on 15 July 2025, 16 July, 17 July, 18 July and 21st July 2025. All candidates should take notes of this. Sunil Pawar sir आहेत, अतिरिक्त आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका मध्ये जे अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांच्या सहीनिशी हे शुद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. तर मी बोर्डवरती एकदा परत लिहून देतोय. 15 तारखेला आहे तुमची एक्झाम, त्यानंतर 16 तारखेला होणार आहे, 17 तारखेला आहे, 15, 16, 17, 18 जुलैला असणार आहे आणि त्यानंतर डायरेक्ट 21 जुलै 2025 म्हणजे तुमची फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ म्हणजे 5 दिवस परीक्षा वेगवेगळ्या पदाची असणार आहे. तर याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, आता एकच महिन्याचा कालावधी राहिलेला आहे, तर जास्तीत जास्त अभ्यासाकरिता तुम्ही खर्च करायचा आहे. ओके, रात्रीचा दिवस करा, काही पण करा, परंतु या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्हाला जर लागायचं असेल एक MPW मध्ये खास करून आपल्याकरिता बेसिकपासून सर्व क्लासेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला माहिती आहे कल्याण डोंबिवली असेल किंवा नवी मुंबई मनपा भरती असेल, याच्या टेस्ट सिरीज असणार आहेत विद्यार्थ्यांकरिता. 25 टेस्ट आहेत आपल्याला, परत टेस्ट सिरीज असणार, टेस्ट आहेत, ई बुक नोट्स आहेत, सर्व विषयाच्या आपण टेक्निकल विषयासहित नोट्स पण अपलोड केलेल्या आहेत. लेक्चर पण बऱ्यापैकी झालेले आहेत. 60% सिलेबस झाला, फक्त 40% बाकी आहे. तुम्ही जर आता नवीन जॉईन करसाल तर नवीन आपण बॅच आपण तुमच्याकरिता पहिल्यापासून स्टार्ट करणार आहोत. यामध्ये बघा GNM staff nurse आहे, ANM आहे, MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आणि आरोग्य सहाय्यक महिला ज्यांनी फॉर्म भरलेले त्यांचा MPW आणि आरोग्य सहाय्यक महिलांचा सिलेबस सेम आहे. त्यानंतर लिपिकची पद आहे, आहार तंत्रज्ञ असेल, पशुधन पर्यवेक्षकची पण बॅच आहे आणि औषध निर्माण अधिकारी ज्यांनी फार्मसी ऑफिसर करिता अप्लाय केलेले आहे त्यांच्याकरिता पण बॅचेस टेक्निकल सब्जेक्ट सहित असणार आहेत. तुम्हाला सगळं काही फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. या प्लस मेंटरशिप बॅच पण आहे, ज्यांनी मेंटरशिप बॅच जॉईन केली त्यांना प्रिंटेड नोट्स अवेलेबल फ्रीमध्ये करून देण्यात आले. तर याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आता काय करायचं आहे, एकदा काळजीपूर्वक टॉपिक लिस्ट आपण दिलेली आहे ऍपमध्ये, ऍपची लिंक दिलेली आहे, ऍप डाउनलोड करा. ओके, आणि सर्वांना ऑल the best exam करिता. आपण आता डेमो पेपर असतील, महा मॅरेथॉन लेक्चर प्रत्येक विषयाचे टेक्निकल विषयासहित घेणार आहोत. Okay, thank you.